होळी हा भारतातील एक अत्यंत आनंददायी आणि रंगीबेरंगी सण आहे. हा सण फाल्गुन महिन्यात पौर्णिमेला साजरा केला जातो. होळीचा सण वसंत ऋतूच्या आगमनाचे प्रतीक मानला जातो आणि तो संपूर्ण देशभर उत्साहाने साजरा केला जातो. होळीच्या सणाला ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व आहे. या सणाच्या पूर्वसंध्येला होळी दहन केले, ज्यामध्ये होलिका आणि प्रल्हाद यांच्या कथेनुसार चांगल्याचा वाईटावर विजय दर्शविला जातो. दुसऱ्या दिवशी रंगपंचमी साजरी केली जाते, जिथे लोक एकमेकांवर गुलाल, रंग आणि पाणी उडवून आनंद व्यक्त करतात. या दिवशी स्नेह आणि बंधुत्वाची भावना वाढीस लागते. होळीचा सण आपल्याला दुश्मनी विसरून प्रेम आणि मैत्रीची नवीन सुरुवात करण्याची संधी देतो. विशेषतः महाराष्ट्रात पुरणपोळी, गुळपोळी यांसारख्या स्वादिष्ट पदार्थांचा आस्वाद घेतला जातो. हा सण केवळ रंगांचा नसून तो मनाला ताजेतवाने करणारा आणि सकारात्मक ऊर्जा देणारा आहे. सर्वांनी हा सण प्रेम, आनंद आणि उत्साहाने साजरा करावा आणि समाजात एकता आणि प्रेम वाढवावे. बुरा न मानो होली है. Thanks for watching.